आज आपण पुन्हा ऑपरेशन थिएटरच्या आत आहोत. आपल्यासोबत नवीन पेशंट आहे. पेशंटचं नाव आहे सुनील भाऊ, चौतीस वय त्यांचं आहे. हे समोर आहेत. ऑपरेशन आत्ता संपलेलं आहे आणि ऑपरेशन करताना तुम्हाला काय दुखला जाणवलं का?
नाही सर, अजिबात कोणत्याच प्रकारचा त्रास झालेला नाही आहे.
हा, पेशंट अजूनही पालथ आहेत आणि त्यांना ऑपरेशन करताना काय दुखलं नाही. शुद्धीत असताना मणक्याचं ऑपरेशन केलेलं आहे, हे फार कमी लोक करतात. आम्ही असं काय करतो, कारण भूल कमी दिली तर पेशंटचा खर्च तर नक्की वाचतो आणि धोका पण कमी होतो. संपूर्ण भुलीचे धोके आहेत आणि ते जागेवर मणक्याला मणक्याची भूल देऊन धोका कमी आहे. आता त्यांचं एम आर I दाखवतो. आता हे जे शीर पाहिली आपण, ही मज्जारज्जू शीर म्हणू शकता. ही शीर पूर्ण दबली, वाकडी झाली. इथे इथे जागा खूप मोकळी आहे. काळी शिराच्या भोवती पांढरा पांढरा पाणी आहे, इथे काही दिसत नाही. त्याचं कारण काय, एकमेव कारण काय, की दोन हाडा दिसतात, त्याची मधली गादी बघू शकता तुम्ही. या गादी पहिले समजून घ्यायचे की मणका चांगला कुठे, गादी कुठे चांगली आहे. ही चांगली आहे, ही काय बाहेर आली नाही आणि शिर दबली नाही. ही काय बाहेर आली नाही, शिर दबली नाही. ही काळी नक्की पडलेली आहे पण बाहेर नाही आली. पण ही गादी पूर्णपणे बाहेर आलेली आहे. एवढं मोठं टेंगुळ सारखा बाहेर आली आणि त्याच्यानंतर हे शिर दबल्यामुळे इथे त्यांना प्रचंड वेदना, असहनीय वेदना. इथे पण पाहू शकता आपण, इथे बाहेर आल्यावरती हे किती मोठं टेंगुळ आहे, ते फुटबॉल सारखी. हे आतमध्ये पाहिजे गादी, बाहेर नाही पाहिजे. दोन मणक्याची मधली गादी बाहेर आली ते शीर डेफिनेटली दबणारच आणि पेशंटचा त्रास त्यांचा कमरेच्या पायाचा नक्की होणार. ऑपरेशन आता संपलेलं आहे. ऑपरेशन मध्ये ह्या पद्धतीचे असं संपूर्ण दाखवू शकत नाही, थोडा सियाम झालेला आहे, पण ह्या पद्धतीचे दोन स्क्रू, दोन स्क्रू, दोन स्क्रू असं बसून हे जॉईनिंग केलेले आहेत. तर हे आपण नंतर दाखवू शकतो एक्सरे मध्ये की कसं त्यांचं ऑपरेशन झालेलं आहे. ऑपरेशन आता संपलेलं आहे, शंभर टक्के ऑपरेशन यशस्वी झालेलं आहे. आपण थोडा स्लो केला, सावकाश हळू केला, त्याचं कारण काय होतं, शिरदाब भरपूर जास्त होता, कारण शिर तुटली नाही पाहिजे. कारण पेशंटच्या पाठीमागे कुटुंब आहे, त्यांना चालायचे, तरुण वय थर्टी फोर, त्यांना सर्व कामं करायचे, हेवी काम पण करायचे, गाडी पण चालायचे, दोन चाकी चार चाकी, शेती काम सर्व करायचे. तर आपल्याला त्यांचं ऑपरेशन आता सक्सेस झालेलं आहे आणि त्यांना आम्ही भविष्याची गॅरंटी पण दिलेली आहे. एक तर गादी सरकली आणि वरती गादीची काडी पडलेली आहे, ते आयुष्यात त्यांच्या कधी सरकणार नाही. म्हणजे पूर्णपणे वर्तमान तर ऑपरेशन सक्सेस झालेलं आहे, भविष्य पण त्यांचा सुरक्षित राहील. नमस्कार.